अरे काय सांगू नको. ते बघ, काका आईला घेऊन जा. घेऊन जा.
आमनापूर, 6वरती पाटण, 7वरती कासेगाव, 8वरती रणरे बुद्रुक, 9वरती आबडचीवाडी आणि 10वरती आबडचीवाडी. हा मैदानातला गडी क्रमांक 3 सुटण्यासाठी सज्ज होतो.
गाडी क्रमांक 2चे विजेते बैलगाडी मालक आपल्या बैलांचे नाव घ्या.
आणि तोंडावरती गर्दी अजिबात कोणी करायची नाही.
चला पहिल्या दोन्ही
2 वरती सुंदर असे गाडी पाहिली पेटकरांचा रुद्र.
बॅरिकेडवर बाहेर टाकून कोणी उभं राहायचं नाही.
2 मध्ये सुंदर असे गाडी पाहिले रुद्र आणि पक्षाची गाडी आली या ठिकाणी सेमीला पात्र.
बॅरिकेडवर हात फेकून कुणी उभं राहायचं नाही, गेलाय का नाही?
निकाली पंच ऐका ना, जितने बॅरिकेड संपत तितने गर्दी होती, कारण सगळे मागणे पाठवा, कारण राखीव जागा त्याला शिल्लक नाही.
खाली गाड्या सोडणारे, खाली गाड्या सोडणारे, जिथं बॅरिकेड संपत तिथे एक दोघं लाकूड घेऊन उभी करा आणि सगळे बाहेर पाठवा.
कारण एक नंबर तास, एक नंबर तास चालू आहे. कारण एक नंबर तासांमध्ये या ठिकाणी गाडी पळते, त्या बैलगाडी मालकावरती या ठिकाणी अन्याय होता कामा नये.
प्रेक्षक आलेले प्रेक्षक आपला हर्ष उत्साह कुठल्याही मुक्या जनावरावर बैलावर अन्याय करणारा ठरू नये. चैतन्य महाराष्ट्रातून खरता बैल या ठिकाणी आपली कसब दाखवण्यासाठी आलेले आहे.
घटणार नाही. खास महत्वाच्या आजच्या मैदानासाठी उपस्थित झाले, कारण त्या गाड्याला या ठिकाणी 40 वर्षाची परंपरा आहे, मान आहे, सन्मान आहे. असं या ठिकाणी मानाचं सन्मानाचं कोळेकरांचं आजचं मैदान या ठिकाणी संपन्न होतं. या मैदानातला गट क्रमांक या ठिकाणी 3 वळा निशाणी पंच 3ला या ठिकाणी बराच वेळ लागायला लागला.
पलीकडे निघणारे लाईनवर उभे राहिले, पलीकडे कॅमेऱ्याकडे उभे राहणार. अरे हाताची गाडी चला बाहेर पडा, त्या बॅरिकेडच्या मागं. ए तिकडे म्हातारा बाहेर घ्या.
11 ते 20 वाले. हॅलो. गाड्या पण या ठिकाणी सज्ज राहायचं. ए म्हातार बाबा, अहो ते बाबा तुम्हाला सांगतो, ते जवळपास 150 किलोमीटरवर मैदानात आले पुण्यातले. या मैदानातल्या गट क्रमांक 3 सुटला, ज्या 3 मध्ये या ठिकाणी 5 गाड्या पाहतायत आणि 5 गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होते या ठिकाणी तिसरा बैलगाडी मालक सीमेला पात्र. सुंदर अशी चौघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? हातात नव्हता, कोणाच्या मध्यात नव्हता, परंतु निकाल भेटला. गड क्रमांक 3 चार तास क्रमांक 4 वर आलेली गाडी स्वामी समर्थ शिंदे आणि अरुण पाटील 3200 या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चार बसलेला ओव्हरटेकिंग चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. पलीकडनं 10 नंबर तासातनं गाडी पळणार आहे. चंद्रपूर उचला पाय उचला. वेळा 4 वेळा वेगळा उन्हाळ्यावर 2 वरती अतुल सरदार पोटले, 3 वरती 11 16 16 कंपनी कुसूर, 4 वरती हिंगणगाव खुर्द, 5 वरती पंधरे, 6 वरती सिद्धनाथ प्रसन्न शंभू पाचकर, 7 वरती चचेगाव, 8 वरती ताव, 9 वरती विंगा आणि 10 वरती 32 शिराळा. हा या मैदानातला गड क्रमांक 4 सोडायचा आहे.
उरलाप्पा कोण कुठं आहे?
चला, तिन्ही गटातले विजेत्याने आपल्या गाडगेनाथ पतसंस्थेच्या वतीने देण्यात येणाऱ्या ट्रॉफीचा स्वीकार करण्यासाठी इथे या.
आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, 1 ते 10 पळाला, 11 ते 20 पळाला येईपर्यंत आपण या ठिकाणी ट्रॉफी घेऊन जायचं. परत पहिल्या गटात पळणार 50 गट पळाले की म्हणणार आमची ट्रॉफी द्या.
हो की जातो.
11 ते 20 चे बैलगाडी मालक एकाला सुद्धा गाड्या उचलल्या नाहीत. 11 ते 20 चे बैलगाडी मालक गाड्या सोळा गाड्या सोळा वळा चार या ठिकाणी वडातील होता प्रसिद्ध बैलगाडी मालक आमचे मार्गदर्शक प्रीतदांना सर्व मलकापूर या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांना आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. सुटला चार सुटला या मैदानातला आणि 4 मध्ये रणा संग्राम चालू आहे. कारण कराड तालुक्यातलं एक या ठिकाणी मानाचं जुन्या यात्रेचं पारंपरिक मैदान, कोळेकरांचं मैदान आणि या मैदानातला गडी क्रमांक 4 पळतोय आणि 4 मध्ये सुंदर अशी गाडी पळतोय राजा रुद्राची गाडी, अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक 4 चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी ज्योतिबा प्रसन्न प्रवीण शेठ शिंगण शिंगणवाडी 16 16 करतोय कुसूर या गाडीचा 1 नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या डब्ल्यू ड्रायव्हर वेसलेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला मौला लाला सय्यद केवळे मच्छिंद्रगड, बबलू ड्रायव्हर केवळे मच्छिंद्रगड यांचा या ठिकाणी राजा पाहिला आणि त्याच्या जोडीला पाहिला सिद्धी आणि विजय झालेले परस्पर जम्मू काश्मीर पप्पू सेठ तारगावकर यांचा या ठिकाणी रुद्रा पाहिला. सुंदर अशी गाडी पडली, बबलू ड्रायव्हर वेसलेकरांनी गाडी सिंगीला पात्र, राजा आणि रुद्राची गाडी.
अय, समोर लावलेल्या गाड्या काढा राव पिकअप. सोमा ड्रायव्हर तरडपकर त्यांना सांगा ते पिकअप काढायला राव. अय, बैल उतरणार, छकडे उतरणार.
अहो, इथं पहिला उतरू नका, पुढे जाऊ द्या गाड्या.
या 5 ला एकला एमके, 2 ला भाकर, 2 ला भाकरवाडी, 3 ला माणेश्वरी, 4 वरती चालू, 5 वरती देवराशे, 6 वरती तळवडे, 7 वरती भोकवडे, 8 वरती नेरले, 9 वरती रेठरे डबो आणि 10 वरती सायगापूर.
पुढे जाऊ द्या.
हा या मैदानातला गडी क्रमांक 5 सुटण्यासाठी सज्ज होतो.
गाडी मालक, चालक, सर्व प्रेक्षक आपणा सर्वांचं पुन्हा एकदा यात्रा कमिटी चेअरमन सन्माननीय उत्तम पाटील, व्हाईस चेअरमन अमित फिरंगे, खजिनदार अंकुश पाटील, सर्व यात्रा कमिटी आणि सर्व कोळे ग्रामस्थांच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांच्याकडून फक्त.